बस पिंटू मांग.
तुम्ही जो फोन करतो ना त्याचं नाव सांगा, आम्ही त्याच्या घरी जाऊ. एवढे बी काय आम्हाला फोन फोन करतो ना तर मग आम्ही एवढे बी त्याच्या इकडे राहू.
साहेबाचे नंबर आमच्या जवळ आहे का? सांगा ना तुम्ही.
ते त्यांचं काम करतात, आपण आपलं काम करा, ते करतील मदत, काही नाही.
ते मदत काहीच नाही.
जाऊ द्या, ते थोडेफार प्रत्येक गावामध्ये असतातच त्या सगळ्या गोष्टी, त्या सोडून द्यायच्या.
मला हे सांगा, आम्ही आधी जमीन काढल्या, ठिकाण पावलानं खोदून त्या बाजऱ्या केल्या, तरी हे साहेब काय म्हणजे तुम्ही अजिबात टाकटर फायर येर बाराव करायची नाही, तुम्ही खोदून करा. खोदायची काम केलं मी हा टिका पावलानं खोदून शेती करायची का आम्ही?
ठीक आहे, बघा ह्या गोष्टीकडे.
खात्याकडे दोन हजार दोन मध्ये वर्ग झालेला आहे मुळात. हा गट नंबर बावीस हा दोन हजार दोन मध्ये वन खात्याकडे वर्ग झालेला आहे. हा.
गावासाठी सर्व सुविधा आहे, लाईट आली, रस्ता आला, सर्व सुविधा गावासाठी आहे. आणि त्याच्यात समज आमच्याच लोकांना अडचण जर असेल तर रस्ता बी बंद करून द्या. तो फाटा बी लाईटचा जो येतो ना तो लाईट बी पूर्ण बंद करा. बस, आम्ही आंध्रात राहू आणि तुम्ही आंध्रात राहा, सर्व आंध्रात राहा. काय वाटतं तुम्हाला आमच्यासाठी आज?
आलोय मी.
छोट्या छोट्या मागण्या आहेत साहेब. काय आमच्या खूप मोठ्या, आम्ही काय तुमच्या शेड काय असं कुठल्या गोष्टी, आम्ही फक्त सर्वसामान्य माणसांच्या
आम्हाला पाण्याची सोय नाही.
आता इथं नाही ना, इथं चाळीसशे घर आहे, तिथं पुढे पंधरा सोळा घर आहे, म्हणजे पन्नास पंचावन्न घर आहे.
शाळेत पाच तिकडे लांब जाते.
ठीक आहे, आता दोन दिवसापूर्वी आला होता ना? हा? येईल आता, सांगतो मी.
टँकरचं नियोजन होऊन जाईल, काय काळजी करू नका.
टँकर
गावातही टँकर सुरू झालाय, म्हणजे कदाचित त्याने एका असं केलं असेल की इथं थोडं गावात काही प्रॉब्लेम.
शाळेत बी लय लांब जावं लागत पोरायला.
जेवढे भांडे भरणे आणि भरत असताना जेवढे
लोक नेतील तेवढं घेऊन जायचं.
लोकं नेतील तेवढं पाणी याच्या व्यतिरिक्त काय आपण म्हणणार नाही का
पाणी द्यायचं. हो.
चारा छावणी सुद्धा विचार करायला लागतो तुम्ही काय चांदवड तालुक्यात सर्वात जास्त जनावर आमच्या तुम्ही सर्वे करा.
काय अडचण काय तुम्हाला?
आमचे मुलं शाळेत जातात, परत असे शाळेत लहान लहान मुलं खूप दूर जातात, लाईट नाही, काहीच नाही. आमच्या घरांना ब- पाणी पावसाळा खूप होतो ना, त्याची सुद्धा आम्हाला काहीच सुविधा नाही. आणि आमचे मुलं शिकायचे प्रयत्न कसे करायचे मग?
व आम्हाला जर काही उपलब्धच नाही इडं, मग आमच्या मुलांना शिकून पुढं कसं जायचं बा? मोठ्यांचे मुलं तर जातात, पण गरिबाचे मुलं त्यांना मागच राहायचं. मग आम्ही आमची एवढीच इच्छा आहे का आमचे घरकुल बी थोडेसे सुव्यवस्थित झाले पाहिजे, परत आमच्या मुलांना लाईटीची वगैरे पुरी सोय झाली पाहिजे. जर आमच्या मुलांना जर काहीच सोय नाही, दुसरी सुविधा नाही, अशी आमची इच्छा आहे का आमच्या गरिबाच्या मुलासाठी किंवा आमच्या गरीब झोपड्यासाठी का होईना, बावीस वर्ष झाले आम्हाला इथल्या कुठल्याही बी अधिकाऱ्यानं आम्हाला काही दिलं नाही बुवा.
घरकुलसाठी काही तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये मागणी केली का?
मग आम्ही लईच आम्ही खूपच या मागणी केली, पण ते आम्हाला सांगा त्या फॉरेस्टच्या आट आहे, तुम्ही फॉरेस्टमध्ये राहतात. मग आमच्या मग आम्ही जर फॉरेस्टमध्ये तर मतदान कसं काय आमच्याकडून घेतात? मग यांना काही दोरस ते नाही का बुवा? का गरीब मागच राहायला पाहिजे असं काही?
काय नाव आपलं?
केलाबाई अनिल गोदडे.
गेले तर आज चांदवड तालुक्यामध्ये राजदेरवाडी येथे आढावा बैठक घेतली. आढावा बैठक.
राजदेरवाडी, नांदुर्टे, वडबारे या परिसरामध्ये मागच्या काळात आलो होतो. आज पिण्याच्या पाण्याची भीषण समस्या, बाबदारा असेल, अहिल्या वस्ती असेल, इंद्रायणी वस्ती किंवा जे वस्त्या गावापासून बाजूला आहेत आणि त्या वस्त्यांचा पाण्याचा विषय असेल किंवा राजदेरवाडी या गावामध्ये पाण्याची आज भीषण परिस्थिती आहे आणि म्हणून ग्रामस्थांची मागणी की आमच्या भागामध्ये टँकर सुरू व्हावे. टँकर सुरू झाले, परंतु पुरेशा पाना प्रमाणामध्ये पाणी मिळत नाही आणि म्हणून या भागातील पाण्याचा प्रश्न असेल, वनजमिनीचा प्रश्न असेल किंवा मागच्या काळामध्ये अवकाळीमुळे या भागामध्ये शेत शेतीची धूप झाली, अनेक विहिरी बुजून गेल्या किंवा रस्ते तुटले, पूल तुटले आणि त्यामुळे त्यांची दुरुस्ती होणं, कारण आता थोड्या दिवसामध्ये पावसाळा तोंडावर आलेला आहे आणि यातून मार्ग काढण्यासाठी तहसीलदार असतील, गटविकास अधिकारी, वन विभागाचे अधिकारी, त्याचबरोबर विजेचा प्रश्न म्हणून महावितरणचे अधिकारी यांना बोलून ग्रामस्थांसमोर समवेत बैठक घेऊन त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांना या बैठकीत सूचना केल्या आहे आणि मला खात्री आहे की नक्कीच अधिकारी याच्यात लक्ष घालून नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्राधान्य देतील.
सर, गेल्या चाळीस वर्षाचा जो हक्काचा प्रश्न आहे, त्यांची जी मागणी आहे या संदर्भात आपण काय सांगा?
इथे पडणारं पाणी ही नागरिकांची म्हणजे स्वतःचा हक्क आहे असं समजून ते हाथ्याड धरण व्हावं. त्याच्यावरती अनेक वर्षापासून येण्या अगोदरपासूनचे लोकप्रतिनिधी सत्तेत असताना या लोकप्रतिनिधींनी खऱ्या अर्थानं लक्ष देऊन ते प्रका तो तो प्रकल्प होणं गरजेचं होतं. ते जरी तो प्रकल्प झाला तर सगळं पाणी काही इथं अडलं जाणार नाही, ते पाणी शेवटी खालीच जाणार आहे. जे जे कॅपॅसिटी असेल ते कॅपॅसिटी एवढं पाणी इथे राहील आणि उरलेलं पाणी हे खालीच जाणार होतं. परंतु प्रयत्न काही झालेले दि म्हणजे त्याला मंजुरी काही मिळालेली दिसत नाही. परंतु जर तो प्रकल्प झाला तर या भागामधलं नंदनवन होणार आहे आणि त्याचा फायदा खालच्या भागातील लोकांना सुद्धा होईल. परंतु आज आपण बघतोय की मी विरोधात असल्यामुळे याच्यावरती जास्त भाष्य करणं मला उचित होणार नाही. परंतु भविष्यामध्ये जर त्याच्यावरती आपण प्रयत्न करून कसा करता येईल या दृष्टीने, कारण शेवटी पाणी ही प्रत्येकाची गरज आहे. शेतीला पाणी, पिण्याला पाणी हे धरणाच्या माध्यमातून, कारण इथली भौगोलिक परिस्थिती की धोधो पाऊस पडतो आणि सगळं पाणी वाहून जातं आणि त्यामुळे उन्हाळ्यामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण होते आणि ती जर दुरुस्त करायची असेल तर तो प्रकल्प होणं काळाची गरज आहे असं मला वाटतं.
सर, अ, एकच प्रश्न आहे फक्त. अ, आजच्या जे आढावा बैठकामध्ये जे शासकीय अधिकारी इथं जे आढावा बैठकीमध्ये घेतले, परंतु हे काम अ, करत नाही असे काही नागरिकांचे म- मत आहे. आपलं काय सांगाल? याच्यावर काही त्यांच्यावर आढावा निर्णय?
आढावा बैठक घेण्याचा उद्देशच तो आहे की शेवटी तुम्ही ग्रामस्थ जातो तो वैयक्तिकरित्या जातो, इथं सामूहिकरित्या प्रश्न मांडले. मी लोकप्रतिनिधी म्हणून आणि सगळ्यांच्या समक्ष तहसीलदार साहेब होते, बी डी ओ साहेब होते, यांच्यासमोर सूचना दिल्या आहे आणि त्याचे नक्कीच त्यांना पाल पालन करावं लागणार आहे आणि म्हणून वारंवार या आढावा बैठक घेण्याचा हेतूच तो आहे.
काय सांगाल आजच्या या आढावा बैठकीमध्ये एक तुम्ही अ, या ठिकाणची एक अ, नागरिक म्हणून?
माझी हीच इच्छा आहे का आज राजदेरवाडी हे जिल्ह्यामध्ये उंचवरचं गाव आहे, इथून कुठलाही सोर्स येणार नाही. म्हणजे पळसुनी नदीचा प्रश्न हा आमच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे आणि एवढं पाणी राहून आज लोकांना पाणी प्यायला नाही, म्हणून आमची कळकळीची विनंती आहे का खासदार साहेबांनी, आमदारांनी ही योजना म्हणजे धरणाची प्रोसिजर मांड लवकरात लवकर करा.
लवकरात लवकर मार्गी.
हा विषय आहे ना कुठल्या राजकीय पक्षाचा नसून सर्वसामान्य लोकांचा आहे. तर इथं आहे ना खासदार असो का आमदार असो यांनी कुठलेही राजकीय भद भेदभाव न ठेवता हा इथला पाण्याचा प्रश्न जीव जीवन मरणाचा आहे, त्याच्यात लक्ष घालून ह्या गावाला म्हणजे जवळजवळ हे चार ते पाच गावं आहे यांची पाणी पिण्याचा आणि शेतीचा प्रश्न सुटू शकतो या हत्यार धरणापासून.
काय नाव आपलं?
दादाजी हरी जाधव.
बैठकीच्या संदर्भात.
माझं नाव पहिलं सांगतो, जगन मनोहर यशवंते, मी राजदेरवाडीचा. आज आम्ही जी आढावा बैठक खासदार साहेबांच्या माध्यमातून लावली त्या मा त्या माध्यम ते माध्यम आमचं असं होतं का राजदेरवाडी गावामध्ये ज्या छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या ज्या त्रुटी होत्या त्या भरून कशा निघतील, जो आमचा एवढ्या मोठ्या प्रमाणात आमचं जे नदी डोंगराजवळचं गाव आहे त्या गावावर इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, पानकाळामध्ये एकदम धोधो वाहतो, परंतु जानेवारी जानेवारीमध्ये आम्हाला पाण्याची पिण्याची पाण्याची गैरसोय होते. आणि त्याच पाण्याच्या पिण्या पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं त्या आढावा बैठकीत का बुवा खासदार साहेबांच्या माध्यमातून जर आम्हाला राजदेरवाडी, वडबर, नांदुर्टे या तिन्ही गावांना एवढं मोठं परसुले गावचं पा परसुले नदीचं पाणी वाहून जातं, ते पाणी जर कुठे अडवलं तर फार मोठे या गावचे सर्व म्हणजे शेतकरी हे सुखी होतील असं एकंदरीत आम्हाला वाटत होतं. दुसरा प्रश्न आमचा असा होता का जे दोन हजार चारला जे आदिवासी बांधवांनी जे आमचं दोन बावीस गट नंबरमध्ये जो अतिक्रमण केलं त्या अतिक्रमणामध्ये त्यांना लाईटची सोय नव्हती, त्यांना पाण्याची सोय नव्हती, त्यांना घरकुलाची सोय नाही तिथं, म्हणून त्याच्यासाठी त्यांना तिथं तात्काळ गावठण उपलब्ध करून द्यावा यासाठी आमची दुसरी मागणी होती. आणि तिसरा प्रश्न असा होता का राजदेरवाडी गावामध्ये मागच्या मागच्या दोन महिन्यामध्ये खूप मोठी वृष्टी झाली, त्या नदी शेजारच्या जे शेत शेतमाल जे जो केलेला होता तो पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता. आणि ज्या त्याच माध्यमात जवळपास पंचवीस ते तीस विहिरी होत्या, त्या विहिरी जवळपास माझ्या मते पन्नास पन्नास सत्तर सत्तर फुट फुटाच्या होत्या आणि त्या बुजून गेल्या. त्या तात्काळ तहसील साहेबांनी त्याच्यावर काहीतरी निर्णय घेऊन ते मार्गी लावावं एवढंच बोलतो.
तुम्ही आजच्या या ठिकाणी आढावा बैठकीसाठी अ, खासदार बोलावले होते, काय मागणी होती तुमची आणि काय झालं?
आज दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी आमच्या गावामध्ये माननीय भास्कर भगरे सर खासदार साहेब दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे आज नुकतेच येऊन गेले. आमच्या गावामध्ये सरासरी अडीचशे ते तीनशे मिलीमीटर हा पाऊस पडतो, परंतु जानेवारी महिन्यातच आम्हाला पिण्याच्या पाण्याचा, जनावरांसाठी पाण्याचा व शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा भीषण प्रश्न हा निर्माण होतो. तो प्रश्न आम्हाला ऐन मे महिन्याच्या मुद्द्या तोंडावरती त्यांना दाखवायचा होता. त्यासाठी तसेच आमच्या गावामध्ये आदिवासी बांधवांनी सन दोन हजार तीन चार पाच पासून जमिनी काढून ठेव वन जमिनी काढल्या, त्या जमिनींची आजपर्यंत सरकार दप्तरी कुठल्याही प्रकारे नोंद झाली नाही. ज्या झाल्या त्या दोन हजार आठ नंतरच्या झाल्या, त्यामुळे त्या आदिवासी बांधवांना न्याय मिळत नाही. त्या त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही भगरे सरांना या ठिकाणी बोलवलं होतं. त्यानंतर तिथे लाईटची सुविधा असेल, पाण्याची सुविधा असेल, अंगणवाडी असेल, आरोग्य सेवा केंद्र असतील, पशुवैद्यकीय सेवा केंद्र असतील, तर असे कुठल्याही प्रकारचे वैद्यकीय सेवा केंद्र आमच्या गावात तिन्ही खेड्यांमध्ये नाही. त्यासाठी आम्ही भगरे सरांना या ठिकाणी बोलवतो. तसेच एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राजदेरवाडी गावात अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. तर त्या नुकसान भरपाईंचीही अजून काही आलेल्या नव्हत्या किंवा काहींची काही कागदोपत्री त्रुटी होत्या. संबंधित अधिकाऱ्यांना भगरे सरांनी या ठिकाणी बोलवून घेतलं. तसेच अनेक नाला बेडिंग असतील, अनेक पूल असतील, हे फुटून वाहून गेले होते, त्या दुरुस्ती करून पुन्हा एकदा पाण्याचा प्रश्न हा पुढच्या वर्षी तरी उद्भवू नये यासाठी आम्ही प्रयत्न केला.